Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
काय वाटतंय, सकारात्मक चर्चा होईल?
आमचं आंदोलन संपलेलं नाही, फक्त चर्चेसाठी जात आहोत. याचा अर्थ आंदोलन संपलं नाही,
तर तोपर्यंत तुम्ही येईपर्यंत आंदोलन इथे असणार सुरू.
इथं असणार.
बरं, सकारात्मक तोडगा निघेल असं वाटतं तुम्हाला आताच्या
किती वाजता निघणार सर तुम्ही?
आता ते चर्चा केल्याशिवाय काही वाटणार नाही.
चर्चेमध्ये?
नागपुरात सुरू असलेल्या शेतकरी आंदोलनाला आता आणखी धार येण्याची शक्यता आहे.
कोणी वापस जायचं नाही. अख्खे शहर आम्ही पाहतोय, तुम्हाला कामाची तयारी नाही आहे का?
कारण मुख्यमंत्र्यांशी चर्चा केल्यानंतर बच्चू कडू यांनी माघार न घेण्याची भूमिका घेतली आहे. विदर्भातल्या अनेक जिल्ह्यांमधून हजारोंच्या संख्येनं शेतकरी नागपुरात ठाण मांडून बसलेत. नुकसानग्रस्तांना आर्थिक मदत आणि संपूर्ण कर्जमाफी ही या शेतकऱ्यांची मागणी आहे. हायकोर्टाने रस्ते खाली करण्याचे निर्देश दिल्यानंतर बच्चू कडूंनी जेल भरो आंदोलनाचा पवित्रा घेतला होता. आता मुख्यमंत्र्यांसोबत चर्चा केल्यानंतर बच्चू कडू यांनी 31 ऑक्टोबरपर्यंतची नवी डेडलाईन जारी केली आहे. त्यानंतर शेतकरी आंदोलन कुठल्या दिशेने जाणार याबद्दलचा खुलासा सुद्धा त्यांनी माध्यमांसमोर केला.
तुम्ही ऐकलेलं आहे. मला असं वाटतं का उद्या आम्ही बैठकीला जाणार. आज रात्रभर मी आणि सगळे आम्ही इथे आणि आमचं आंदोलन कंटिन्यू राहणार आहे. तिकडला चक्काजाम कमी होईल. 31 तारखेला आम्ही रेल रोकोचा कार्यक्रम जाहीर केलेला आहे.
अनिकेत, आपला ऑडिओ हाच आहे ना?
31 तारखेला 1 वाजता आमचा रेल रोको सुरू होईल. जर सकारात्मक चर्चा झाली, चांगला निर्णय सरकारनं घेतला कर्जमुक्तीच्या बाबत, तर आमचा रेल रोको थांबू शकतं. निर्णय जर चांगला घेतला, बरोबर घेतला नाही, घोषणा केली नाही,
कोण कोण प्रतिनिधी जाणार?
ग्राउंडवर लोक जाऊन मुंबईला बैठक होईल.
मंत्र्यांनी शब्द दिलाय का जे आंदोलक इथे राहणार आहे त्यांना त्रास होणार नाही उद्या?
ते मुख्यमंत्र्यांनी शब्द दिला.
म्हणजे रस्ता मोकळा
हा रस्ते मोकळे होणार.
आंदोलनाचं हे पहिलं यश म्हणता येईल की सरकारशी सकारात्मक चर्चा सुरू झाली?
अजून यश बीश नाही म्हणताय. आमचं आंदोलन संपलं नाही आहे, लक्षात घ्या.
काय वाटतंय, सकारात्मक चर्चा होईल?
आमचं आंदोलन संपलेलं नाही, फक्त चर्चेसाठी जात आहोत. याचा अर्थ आंदोलन संपलं नाही.
चर्चेची वेळ स्पष्ट झालेली आहे का?
आज 6 वाजता, 6 ते 7 वाजता होईल.
सर, तोपर्यंत तुम्ही येईपर्यंत आंदोलन इथे असणार सुरू.
इथं असणार.
बरं, सकारात्मक तोडगा निघेल असं वाटतं तुम्हाला आताच्या
किती वाजता निघणार सर तुम्ही?
आता ते चर्चा केल्याशिवाय काही वाटणार नाही.
चर्चेमध्ये?